व्हिडिओ बघायला सुरुवात करण्याआधी एका प्रश्नाचं उत्तर द्या. निवडणूक आयोग तुम्हाला खरोखर पारदर्शक वाटतोय किंवा पारदर्शक वाटत नाही? हो किंवा नाही यामध्ये याचं उत्तर द्या. आजचा व्हिडिओ हा यासंबंधी आहे की राहुल गांधींनी आज प्रेस कॉन्फरन्स घेतले. राहुल गांधींनी गेल्या कित्येक दिवसापासून सांगितलं होतं की हायड्रोजन बॉम्ब येत आहे, पण आज तो आलेला नाही. पण आजची पत्रकार परिषद ही तेवढीच महत्त्वाची होती. ह्या सर्व हायड्रोजन बॉम्बपर्यंत जाण्यापर्यंतचा तो एक टप्पा आहे. मागच्या वेळी महादेवपुरा मतदारसंघाभोवती राहुल गांधींनी विश्लेषण केलेलं होतं. त्यामध्ये बोगस मतदार किती आहेत, एकाच मतदाराचे दोन दोन ठिकाणी किंवा त्याहून अधिक ठिकाणी नाव नोंदवलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने बोगस मतदार ॲड कसे केले आहेत महादेवपुरामध्ये हे राहुल गांधींनी सांगितलेलं होतं. आज वेगळं काय सांगितलं तर आज अगदी त्याच्या विरुद्धची बाजू सांगितली. मतदारांना मतदार यादीमधून काढून टाकणे, अशा पद्धतीनं जिथं जिथं काँग्रेसचे बूथ मजबूत होते त्या बूथमधून लोकांचं नाव वगळण्यात आलं होतं. आणि हे वगळण्याची सिस्टीम एक म्हणजे अतिशय डोकं लावून केलेली सिस्टीम आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय झालं की कर्नाटकामध्ये हे सगळं योगायोगानं घडत गेलं. एका व्यक्तींनी त्यांच्या शेजारच्याच म्हणजे त्यांच्या परिवारातल्याच जवळपास 12 लोकांची नावं डिलीट केली होती. त्याचा सिरियल नंबर 1 होता आणि त्याच व्यक्तीने सगळ्यांची नावं डिलीट करायचा फॉर्म भरला होता आणि फार कमी काळात हे फॉर्म भरून त्या लोकांची नावं त्या मतदार यादीतून उडवली होती. मतदार यादीमध्ये नाव आलं नसल्यानं त्यांनी चौकशी केली. अधिकची चौकशी केल्यानंतर हे तर आपल्या काकानंच केलेलं आहे हे दिसल्यानंतर काकाला त्यांनी विचारलं, हे तू का बाबा आमची नावं कशी काय तू उडवलास? तर काका म्हटलं मला ह्यातलं काहीच येत नाही. त्यामुळं काकाचा संबंधच नव्हता. काका बी म्हणजे कुणीही सामान्य माणूस येडबडेल, त्याला वाटेल की आपण केलंच नाही तर काय भानगड. तर असा एक माणूस ज्यानं डिलीट केलेलं आहे, ह्या मतदार यादीतून मतदारांना डिलीट केलेलं आहे, त्या माणसाला देखील राहुल गांधींनी आज स्टेजवर लोकांसमोर आणलेलं होतं. त्यांना विचारलं की तुम्ही डिलीट केले का? तर नाही. मात्र डिलीट मात्र ह्या लोकांची नावं झाली होती, तेही त्या व्यक्तीनं न करता ही सगळी मतं त्या मतदार यादीमधून, मतदारांच्या यादीमधून हे सगळे मतदार डिलीट झालेले होते. अशा पद्धतीने कर्नाटकमध्ये जवळपास एका मतदारसंघात 6000 लोकांना डिलीट करण्यात आलेलं होतं. आणि महत्त्वाची गोष्ट यातली काय असेल तर एकसारखी पद्धत वापरण्यात आली. यामध्ये सिरियल नंबर जो काही असतो मतदार क्रमांक, त्यामधील बूथवरचा जो पहिला क्रमांकाचा व्यक्ती आहे त्याच्याकडूनच ही सगळी नावं डिलीट झालेली आहेत. आणि त्या व्यक्तीला जाऊन विचारल्यानंतर तो म्हणतो की मी काही डिलीट केलेलंच नाही.
मग आता विचारायचं कोणाला? तर ही एक सिस्टीम वापरून केलेली गोष्ट आहे. 10-12 मिनिटाच्या आसपास काही सेकंदात देखील 2-2 4-4 नावं डिलीट केलेली दिसून येत आहेत. त्यामुळे कुठलं तरी काहीतरी सॉफ्टवेअर वापरून ह्या प्रकारचा घोळ घातलेला असणार आहे अशी राहुल गांधींनी शंका व्यक्त केली. दुसरी गोष्ट म्हणजे election commission. Election commission हे किती हलकट आहे हे लोकांना जवळपास कळालेलं आहे. gyanesh kumar हा एक अत्यंत सुसंस्कारी माणूस, ज्याच्याकडून मतदानाचे व्हिडिओ फुटेज मागितले तर तो म्हणतो, क्या हमारी माताओं की, बहुओं की, बहनों की CCTV footage सार्वजनिक कर देना चाहिए. म्हणजे या बायकांनी मतदान केलेला व्हिडिओ दाखवला म्हणजे ते कुठेतरी संस्काराच्या विरुद्ध आहे किंवा त्यांची अब्रू घेतल्यासारखं काम आहे, अशा पद्धतीचं ह्या gyanesh कुमारची अक्कल आहे. तर हा असा gyanesh kumar आपल्याला निवडणूक आयुक्त म्हणून लाभलेला आहे. ही एक वाईटच गोष्ट आहे. पण त्याच्यापेक्षा वाईट आहे की हे डिलीट करायचा कार्यक्रम कुणी केला ह्याची माहिती कर्नाटकच्या CIDनं मागितली आणि त्यांनी 18 महिन्यात जवळपास 18 पत्र कंटिन्युअसली पाठवल्यात ज्ञानेश कुमारला. तर गड्याचा एक नाही दोन नाही, कसलाही रिप्लाय नाही, काही रिप्लाय आला नाही. महाराष्ट्रात सुद्धा काही नेत्यांनी निवडणुकांवेळी आक्षेप घेतलेले आहेत, मतदार यादी आली त्यावेळी सुद्धा आक्षेप घेतलेले आहेत, शिर्डीमध्ये सुद्धा आक्षेप घेतले गेले होते आणि तरीसुद्धा निवडणूक आयोग अजून काहीही करत नाही. ही किती वाईट गोष्ट आहे. आणि gyanesh kumar सारखे लोक हे उलट जे त्यांच्यावर प्रश्न करतायत त्यांनाच अक्कल शिकवत निघालेले आहेत. तर राहुल गांधींनी आज हेच सांगितलं की कर्नाटकच्या CIDनं जी 18 महिने माहिती मागितली, 18 पत्र पाठवून माहिती मागितली, ती हिंमत असेल तर ECIनं म्हणजे त्यांनी सार्वजनिक करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. CID सारखी किंवा अथॉरिटी जर ज्यावेळी त्या निवडणूक आयोगाकडनं माहिती मागते त्यावेळी खरं तर त्यांनी दिलं पाहिजे. अगदी कुठलाही सामान्य मतदार जरी ही माहिती मागत असेल तरी ती निवडणूक आयोगानं दिली पाहिजे. त्याच्या शंकांचं निरसन करणं हे त्यांचं काम आहे. ECI किंवा निवडणूक election commission ही जी काही यंत्रणा ही स्वायत्त आहे, ती काय भाजपची नाही, काँग्रेसची नाही किंवा सरकार त्याला चालवत नाही, तर ती स्वायत्त यंत्रणा आहे. त्यांनी फार जबाबदारीनं हे डेमोक्रेसी म्हणजे लोकशाही वाचवण्याचं, संविधान वाचवण्याचं काम केलं पाहिजे. पण दुर्दैवाने ते करत नाहीत म्हणताना ती जबाबदारी मी घेतली आहे असं राहुल गांधींनी सांगितलं.
राहूल गांधी म्हणतात की विरोधी पक्षनेता मी आहे. विरोधी पक्षनेत्याचं काय काम? तर सरकारला विरोध करणे, सरकारवरती फोर्स म्हणजे दबाव टाकणे आणि दबाव टाकून काही जनतेच्या हिताचे निर्णय राबवून घेणे सरकारकडून, हे विरोधी पक्षनेत्याचं काम असतं. संविधान किंवा लोकशाही ह्या देशातील मजबूत राखणं हे इलेक्शन कमिशनचं, न्यायालयांचं काम आहे. ह्या यंत्रणांनी, स्वायत्त यंत्रणांनी जर अशा पद्धतीने भाजपला मदत करायची किंवा एका कुठल्याही बाजूला जायची भूमिका घेतली तर आपल्या संविधानाचं वाटोळं होणार आहे. आणि त्यामुळं माझी जबाबदारी, हे माझं काम नसतानाही मला हे काम करावं लागत आहे आणि त्याची जबाबदारी मी घेतलेली आहे, असं राहूल गांधी यांनी सांगितलं. तसंच त्यांनी निवडणूक आयोगाला सुद्धा सांगितलं, सुनावलं की ही जी आज माहिती आम्ही दिलेली आहे, ही माहिती मागच्या वेळी जसं निवडणूक आयुक्त dnyanesh kumar याने सांगितलं होतं की राहुल गांधींनी 7 दिवसात आमच्याकडे ॲफिडेव्हिट भरून द्यावं, तसंच राहुल गांधींनी आज सांगितलं की 7 दिवसात ही माहिती कर्नाटक पोलिसांना द्या. काय माहिती मागितल्या राहुल गांधींनी? तर कर्नाटकमध्ये जे डिलीट झाले वोटर, ते वोट डिलीट झालेले फोन नंबर कुठले आहेत, त्यांचा IP address द्या आणि OTP कसा गेला ह्या संबंधीची माहिती आम्हाला द्या, अशी मागणी राहुल गांधी यांनी केली. मात्र आणि ही माहिती 18 महिन्यापासून कर्नाटक शासनाचं जे CID आहे, कर्नाटक CID आहे, ती मागती आहे. त्यांना द्यायचं कष्ट घ्या, अन्यथा तुम्हाला देशातील लोक समजतील की तुम्ही भाजपच्या फायद्यासाठी काम करता आहात आणि तुम्ही पारदर्शकपणाने काम करत नाही. तुम्ही 7 दिवसामध्ये हे चॅलेंज स्वीकारून माहिती सार्वजनिक करावी. तर आता बघूया निवडणूक आयुक्ताला किंवा निवडणूक आयोगाला राहुल गांधींनी डिवचलेलं आहे. आता किमान त्याची लाज वाटून तरी निवडणूक आयोग काही करेल किंवा नाही करेल हे सांगता येत नाही. पण कर्नाटकामध्ये ज्या पद्धतीने बोगस व्होटिंग ॲड केलं होतं तसं बोगस कटिंगसुद्धा केलेलं आहे. बोगस म्हणजे काही मतदार जे खरेखुरे मतदार आहेत आणि जे काँग्रेसचे सपोर्टर आहेत, काँग्रेसच्या बाजूचे आहेत, त्यांची नावं डिलीट केली गेली आणि ही नावं डिलीट करून काही मतदान कमी केले गेले. त्यामुळे एकाच मतदारसंघात जवळपास 6,000 मतं जर हे लोक डिलीट करत असतील आणि भाजपला ही मदतच होत असेल तर ते 6,000 मतदान काँग्रेस कशी भरून काढणार किंवा कुठलाही विरोधी पक्ष कसा भरून काढणार हा प्रश्न उरतोच.
त्यामुळे निवडणूक आयोगाने यावरती स्पष्टीकरण देणं महत्त्वाचं ठरतं. आता बघूया निवडणूक आयोग करतोय काय. आणि राहुल गांधींनी यामध्ये वेळी सांगितलं की हायड्रोजन बॉम्बसुद्धा येणार आहे आणि हायड्रोजन बॉम्ब आल्यानंतर परिस्थिती फार वेगळी आहे आणि डेंजरस सिच्युएशन होईल असं राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. त्यापूर्वी आपण एक फाउंडेशन तयार करत आहोत आणि त्या फाउंडेशनचा हा एक भाग आहे, ही पत्रकार परिषद एक भाग आहे असं सांगितलं. ज्या पद्धतीने महादेवपुरामध्ये बोगस मतदार ॲड केले होते त्याच पद्धतीने ते खरेखुरे मतदार डिलीट करून कशा पद्धतीचं राजकारण केलं जातं. कर्नाटकामधील मतदारसंघाच्या सोबतच महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघाचं सुद्धा त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. तिथं देखील काँग्रेसचे जे वोटर होते, काँग्रेसचे जे मतदार होते त्या लोकांचं नावं डिलीट करण्यात आले होते. आणि अशा पद्धतीनंच भाजप किंवा निवडणूक आयोगाच्या मदतीनं भाजप कुठंतरी जिंकत चाललेली आहे. आणि जर आपण ह्या प्रश्नाकडे लक्ष दिलो नाही तर या निवडणुका कधीच पारदर्शकपणाने होणार नाहीत असं वाटतं. त्यामुळे राहुल गांधी यांनी एक अतिशय योग्य असा मुद्दा उचललेला आहे, जो आता कडेला गेला तर फार चांगला होईल. तुम्हाला काय वाटतं की राहुल गांधी योग्य पद्धतीने चाललेले आहेत की हे सगळं काही जे काही चाललेलं आहे ते निरर्थक आहे? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. धन्यवाद. Thank you.